अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बाल विकास विभागाकडून एक नोटीस आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादा दिलेली आहे. तर इथे विषय पाहू शकता, 8वं राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत 7441 अंगणवाडी यांना कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसल्याबाबत तिथे व्हिडिओ कॉलद्वारे शासनाने काही सूचना दिल्या आहेत व त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही नोटीस आलेली आहे, प्रत्येक अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचं असणार आहे, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे कोणताही पार्ट स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती दररोज सरकारी योजना व नोकरीबद्दल सविस्तर माहिती असते, अपडेट्स असतात व अंगणवाडी सेविकांसाठी हे खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बाल विकास विभागाकडून ही आलेली नोटीस आहे. तर इथे विषय आहे जे 8वं राष्ट्रीय पोषण महाअंतर्गत जे 7441 अंगणवाडी यांना कोणतीही ॲक्टिव्हिटी केल्या नसल्याबाबत आहे. तर इथे उपरोक्त विषय अनुसरून कळविण्यात येते की 8वं राष्ट्रीय पोषण माह दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना आपणास यापूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याला दररोज केलेल्या ॲक्टिव्हिटीचे अहवाल जन आंदोलन डॅशबोर्डवर भरवायच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. तर हे अंगणवाडी सेविकांचं कामच आहे की रोजचं हे जे काही राष्ट्रीय पोषण माह झाला होता त्याबद्दल जे काही सूचना दिल्या होत्या यापूर्वीच देण्यात आलेल्या होत्या व त्यानुसार जी ॲक्टिव्हिटी करण्यात आली होते, म्हणजे प्रत्येक पॅरेंट्ससोबत ॲक्टिव्हिटी करायची होती, प्रत्येक मुलासोबत ॲक्टिव्हिटी करायची होती व त्याची पूर्ण माहिती डॅशबोर्डवरती सूचना दिल्या होत्या की ते भरायचं आहे. तर केंद्र शासनाने इथे दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या व्हिडिओ कॉलमध्ये एकूण 7441 अंगणवाडी यांना 8वा राष्ट्रीय पोषण माह चालू झाल्यापासून एकही ॲक्टिव्हिटी केली नाही, तसेच जन आंदोलन डॅशबोर्डवरती एकही ॲक्टिव्हिटीची नोंद केली नाही असे निदर्शनात आले आहे. याबाबत केंद्र शासनाने खेद व्यक्त केला आहे. तर अंगणवाडीमध्ये आपला मंत्री महिला व बालविकास विभाग आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलं होतं की आपल्या महाराष्ट्रामधले अंगणवाडी जे काही अंगणवाडी ॲक्टिव्हिटी असो, अंगणवाडी कर्मचारी आहेत ते टॉप 1ला आहेत, टॉप नंबर 1ला आहे. कोणतेही काय ॲक्टिव्हिटी करायला सांगितलेले असू द्या, कोणतेही जे फंक्शन्स आहेत ते करायला सांगितलेले असू द्या, अंगणवाडी सेविका व कर्मचारी बरोबर करतात व ते महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला आहेत. तर इथे असून दिसून येत आहेत की तसेच जन आंदोलन डॅशबोर्डवरती एकही ॲक्टिव्हिटीची नोंद केली नाही असे दिसून आले असल्यामुळे याबाबत केंद्र शासनाने खेद व्यक्त केली आहे व या अंगणवाडी केंद्रामध्ये तात्काळ ॲक्टिव्हिटी सुरू करून दररोज जन आंदोलन डॅशबोर्डवर त्यांच्या नोंदी करण्याबाबत केंद्र शासनाने VCद्वारे सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 पर्यंत दररोज 10:30 वाजता केंद्र शासनाद्वारे VCद्वारे आढावा घेण्यात येणार आहे, हे सुद्धा माहिती आहे. बघा, दररोज व्हिडिओ कॉलद्वारे 16 ऑक्टोबर 2025 पर्यंत हे 10:30 वाजता केंद्र शासनाद्वारे VCद्वारे हे आढावा घेणार आहे, चेकिंग होणार आहे, नाहीतर तुमच्यावरती कठोर कारवाई होऊ शकते आणि शिक्षासुद्धा होऊ शकते. यास अनुसरून सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी व बाल विकास प्रकल्प नगरी यांनी सोबत जोडलेल्या यादीतील प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये ॲक्टिव्हिटीचे आयोजन करून त्यांच्या दैनंदिन नोंदी घेऊन जन आंदोलन डॅशबोर्डवर तात्काळ नोंदी सुरू करण्यास याव्यात. याबाबत आपल्या जिल्ह्यात दररोज आढावा घेण्यात येत आहेत. तरी ते लक्षात घ्या, केंद्र शासनाने 8 ऑक्टोबर रोजी घेतलेले व्हिडिओ कॉल होते त्यामध्ये 7441 अंगणवाडी यांना सांगितले होते. त्या जे काही अनुसरून सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी व बालविकास प्रकल्प नगरी यांना सोबत जोडलेली जी यादी दिलेली आहे पूर्णपणे आढावा घ्यायला सांगितलेला आहे. पूर्णपणे ॲक्टिव्हिटी पूर्ण करून ते तिथे अपलोड करायचे आहे माहिती. पण आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक अजून काम वाढलेलं आहे, ते म्हणजे पूर्ण जे फंक्शन्स आहेत, जे पूर्ण काम आहे ते सुद्धा करा. परत ऑनलाईन जे ॲक्टिव्हिटी ते भरायचं आहे, डॅशबोर्डवरती त्यांना तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे, प्लस इथे पूर्ण पोषण ट्रॅकरवरती माहिती भरायची आहे. ही सगळी गोष्ट अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करावी लागणार आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनो, सेविकाताईंनो, तुम्हाला ऑलरेडी ऑनलाईनसाठी मोबाईलसुद्धा दिलेला आहे, सिम कार्ड दिलेलं आहे असं शासन म्हणत आहे. त्यानंतर दिवाळी बोनस 2000 रुपयेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात येत्या मंगळवारपासून होणार आहे, हे सुद्धा माहिती मिळाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की एवढ्या वेतनामध्ये हे काम कसं आहे, म्हणजे ऑनलाईन भरा, त्याच्यानंतर सगळे कामं ऑनलाईन करायचं आहे, प्लस जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते डॅशबोर्डवरती भरायचं आहे, पोषण ट्रॅकरचं FRS असो काय असो सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे व वेतनवाढ इथे करण्यास नक्कीच इथे सरकार आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी देत आहेत का नाहीत नक्कीच सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटतं? आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची जी ॲक्टिव्हिटी आहे ते पूर्णपणे अपलोड करायची आहे, माहिती भरायची आहे, जेणेकरून तुमच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही. महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.